थांबा थांबा थांबा, मधल्या पुढं नका येऊ, तिथूनच सांगा तुम्ही का बसा. काय म्हणजे हे आमचं देतो लफडं सोडून तुमचंच घेऊन पळत होत मध्ये त्या का खाली आधी एक एक मार्ग लागून द्या मला. तुमच्या शाळाच्या मध्ये आणता आणि लेकराचं कल्याण होणार तुमच्या शाळाच्या मध्ये तुमच्या तुमच्या घ्या परवानगी करा, आमच्याकडून घ्या फिया तुम्ही. आणि नाही फी भरायला कापसू इकडे एक एक करू ना राहो लागून द्या स्वतः. हे लेकर लय लांब म्हणाले, मी रात्री त्या याच्यावर आलोय पनवेल मार्गे रोडवर झोपले होते हे पोरं, मी स्वतः बघितलं. हे साधे कष्ट नाही ते. आपण एक एक मार्ग काढू, सगळं जर एखाद्या गुंतवलं तर कोणतंच नाही व्हायचं. लय प्रॉब्लेम येते, समजून घ्या. तुमच्या मुद्द्याला खोडत नाही अजिबात नाही. शंभर टक्के घे शब्द हे म्हणून जरा घ्यायचं तुम्हाला. हा, पण मला एक एक मार्ग काढू द्या, जातीचं कल्याण होईल याचं. लय मोठं त्याच्यावर मग होत नसतं आणि लोक विकत राहत असतात. हे पोरं रस्त्यानं झोपलेलं बघितलं, गाड्या लावून नाही गाड्यापाशी इतके एक वचन येतात, इतके शब्दात जागणार आहे. काही धिंगाण नाही करायचं मला, काही करत नाही, खुशाल बसत आहे. उन्हात बसा म्हणलं तर किती सहा सात घंटे झाले जागेवर बसून. हे पदरात पडायचं काहीतरी आपल्याला.